नंतर या ठिकाणी अ, प्रज्ञावंत लोखंडे आलेले आहेत, ॲडव्होकेट मनोज मुनेश्वर आलेले आहेत आणि नंबर वन चहाचे मालक अ, किसन सेठ हे सुद्धा आलेले आहेत. त्यांचाही या ठिकाणी खोबऱ्याचा हार घालून सन्मान करण्यात येत आहे. संचालक या ठिकाणी आलेले आहेत. अ, म- माननीय विचारमंच आणि कोकलवार सर यांना विनंती की आपण त्यांचा सन्मान करावा. राज्याध्यक्ष नागोराव डोंगरे, उपाध्यक्ष पांडुरंग कोकलवार आणि विचारमंच.
हा, किती नाही हा उद्या दोन तीन महिने घ्या, फुकट द्यावा.
नंबर वन चहाचे संचालक किसन आणि प्रज्ञावंत लोखंडे आणि मनोज मुनेश्वर सर या ठिकाणी आलेले आहेत. नागोराव डोंगरे, पांडुरंग कोकुलवार आणि विचारमंच वतीने करण्यात येत आहे. ओके, धन्यवाद सर.